कल्याण dombiwali महानगरपालिकेच्या dombiwali स्टेशन परिसरातील फ वॉर्डात रस्ता आणि पदपथाचा वापर करून भाजीवाले आणि इतर व्यावसायिक सर्रासपणे व्यवसाय करीत असतात. त्यामुळे महानगरपालिकेचा कर भरणाऱ्या सामान्य नागरिकांना अनेक प्रकारचा त्रास सोसावा लागतो. रस्त्याने धड चालताही येत नाही. वाहनांना होणाऱ्या नेहमीच्या अडथळे, महानगरपालिकेच्या बससुद्धा हळुवारपणे जातात. हे सर्व अनेक वर्षापासून चालू आहे. अनेक वेळा अधिकारी कर्मचारी कारवाई करतातच, परंतु सर्वच अधिकारी सर्व अधिकाराचा संपूर्ण वापर करत नाही. त्यात काही राजकीय सामाजिक हस्तक्षेप चालूच असतात. परंतु गेल्या काही महिन्यापासून या वॉर्डात अत्यंत कठोर आणि सर्व कायदे वापरून कारवाई केली जात आहे. त्यामुळे रस्ता आणि फुटपाथ अडवून सातत्याने आणि कठोर पद्धतीने सर्व कायद्यांचे आणि वरिष्ठांचे सर्व आदेशांचे पालन करून अत्यंत कठोर कारवाई करीत आहे. त्यामुळे प्रभागातील नागरिक आणि दुकानदार जे कर भरतात या सामान्य नागरिक वॉर्ड ऑफिसर यांना भेटून धन्यवाद देतात आणि म्हणतात की असेच सर्व काम करावं अशी आशा बाळगतात. हेमा मुंबरकर यांना कुठल्याही प्रकारचे भय वाटत नाही. आपल्याला दिलेले काम चोख करायचे यातच त्यांना आनंद आहे. आतापर्यंत त्यांनी असेच काम अनेक वॉर्डात केलेले आहे, हीच त्यांची ख्याती आहे.
ना मग तशी पण जागा त्यांची नाहीच आहे. मग लोक ऐकत नाही तर मग जाऊ देत. लोक ऐकत नाही तर मग आपण पण ऐकायचं नाही. मग माझं एकच टेन्शन आहे, जर समजा अचानक मॅडम आल्या तर काय होईल? तुम्हीच सांगा मला काय होईल?
नाही, ते आता काढतो आ- आजच्या दिवस फक्त, उद्यापासून चालू.
नाही, काहीच होत नाही, काही प्रगती नाहीये, प्रगती काही नाहीये.
नाही ना, उद्या काढून घेतो सगळं. उद्या तुम्हाला नाही दिसणार तिथे.
एक तर तुमची लेकरं बाळाचा तुम्ही मला विषय काढला, त्यांचं उपजीविकेचं साधन म्हणून तुम्ही मला सांगितलं, तावडे साहेबांनी सांगितलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या, बरोबर ना? मग त्याप्रमाणे आम्ही पण थोडंसं तुम्हाला सहानुभूती दाखवली, मग परत ते हातभर सुरू झालं. मग कंट्रोल करायचं तर हातभर परत सुरू झालं. मग मला कंट्रोल करायला म्हणजे पूर्णच बंद करायला लागलं.
मॅडम, हे फार पुढे होते, आता फार मागे गेले, मागे गेले मॅडम.
नाही, मागे नाही. याला बघा, एक माणूस एक टोपली ठेवली, एवढी जागा एका माणसाने व्यापली तर कसं काय होणार सांगा?
नाही, तो एकटा नाही मॅडम, तिघे तिघे जण आहेत ते. ते चिपकून चिपकून लावले, तिघे चौघे जण आहेत.
नाही ना, मग एकट्याचा पसारा दिसतो ना तो.
तीन चार जण बस. आता ते कसं आहे?